नमस्कार, आज मी कारल्याची भाजी बनवत आहे. त्याच्यासाठी मी पहिलं मसाला बनवून घेणार आहे. मसाल्यात मी एक कांदा घेतला आहे मोठा कापून. मोठा कांदा कापून घेतल्यामुळे आपल्याला हे पिसून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं मोठा मोठा कापला आहे. कारलं बनवताना कधीही थोडासा मसाला बनवा. मी इथं खोबरं घेतलं आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे, एक चार चम्मच असेल, किसूनही घेऊ शकता. अद्रक आणि लसूण टाकला आहे. व्यवस्थित तेलात ह्याला मिक्स करून घेऊया. आणि आता इथं मी मसाले घेतलेत हे तेजपत्ता अर्धा, दालचिनी थोडीशी, दोन लवंगा, चार पाच मिरे, अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच धना. एकदम कमी प्रमाणात मी सामान घेतले हे मसाल्याचं. व्यवस्थित याला परतून घेऊया. आता हे परतलाय आपला मसाला. आता टमाटर टाकून घेणार आहे. एक टमाटा आहे हे, थोडं मोठ्या साईजचं. यालाही मिक्स करून घेऊया आणि अर्धा चम्मच इथं मी नमक टाकून घेणार आहे. नमकमुळं लवकर शिजते टमाटर. कधी नमक टाकायचं टमाट्याच्या नंतर. ह्याला मिक्स झाले. आता ह्याला थंड करायला ठेवते गॅस बंद करून. मी दोन पाण्यानं कारले धुवून घेतले तर व्यवस्थित ह्याला पाणी पुसून घेतले कपड्यानं. आता ह्याला कापून घेते. जर ह्याच्यातलं जाड बीज असलं निब्बर झालेलं तर काढून टाकायचं, नाहीतर असंच कापून घ्यायचं. ह्याचे मी मीडियम साईजचे तुकडे करणार आहे. थोडेसे जाडी करणार आहे, जास्त पातळ नाही कापणार. थोडेसे जाडं ठेवलं तर हे आपणाला एक एक पीस घेऊन खाता येते. सारे कारले मी कापून घेतले. तर दोन कारल्याचं बीज कवळं होतं, एकाचं निब्बर होतं, मी काढून टाकले निब्बर होतं ते. मसाला थंड झालेला आहे. आता ह्याला मी पिसून घेते. तेल बघा किती टाकले, हे पसरून पॅन आहे त्याच्यामुळे तुम्हाला तेल जास्त दिसत असेल आणि कमीच आहे तेल. कारल्याला थोडंसं तेल लागते त्याच्यामुळे मी थोडंसं घेतले तेल. आता हे मोहरी टाकून घेतलेली आहे. पहिलं कधी फोडणीत मोहरी टाकायचं, नंतर जिरे टाकायचं. थोडंसं हलका कलर चेंज झाला जिऱ्याचा की मग मी इथं कांदा टाकून घेणार आहे. एक बारका कांदा कापून घेतलेला आहे बारीक, कढीपत्ते घेतले तर मी. थोडंसं कलर चेंज झाला की मी इथं कारले टाकून घेणार आहे. हे तीन कारल्याची भाजी आहे आपली. व्यवस्थित ह्याला तेलात मिक्स करून घेऊया. मी ह्याला नमक टा लावून ठेवायला नव्हते कारले, किंवा ह्याच्यात मी गूळही टाकणार नाही किंवा चिंचही टाकणार नाही, लिंबू नाही टाकणार. हळद टाकून घेतली आहे मी इथं. नमक टाकून घेते आणि थोडंसं हिंग टाकले. ह्याला व्यवस्थितशीर परतून घेऊया. आता कमीत कमी ही पाच ते सहा मिनिट आपणाला असंच तेलात परतून घ्यायचं आहे. नंतर मी इथं मिरची टाकून घेतली आहे थोडीशी लालगी कलरसाठी. ह्यालाही मिक्स करून घेते.
आपला आता परतून झाले, आता मसाला टाकून घेऊया. आपण पिसून घेतलेला आहे ती, ह्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनिट ह्याला असंच मिक्स करून घेते. परतून आपला झालेला आहे ते मसाला, तरी पण थोडंसं अजून परतून घेऊया दोन तीन मिनिटासाठी. कुठंच मी इथं तुम्हाला गूळ टाकलेला, चिंच टाकलेला, लिंबू टाकलेला दिसणार नाही. आणि एक वेळेस नक्की करून बघा कसं बनते कारलं माझ्या पद्धतीने. थोडंसं पाणी टाकले, मिक्स करून घेऊया आता. खूपच छान कारल्याची भाजी बनते ही. कधी मी असं जर भुजिया बनवलं तर फक्त मिरची, नमक, हळद आणि लसूण टाकते. आणि असं बनवायचं झालं तर असं दोन प्रकारचे मी कारले बनवते, नाहीतर मग फ्राय करून बनवायचं. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ही थोडंसं उघडं करून झाकण झाकून ठेवणार आहे दोन तीन मिनटासाठी. कमीत कमी आपल्याला कारलं बनवायला दहा ते बारा मिनिट लागते तर कारलं शिजण्यासाठी, एवढं लक्ष द्यायचं. आणि आपण फोडी जास्त पातळ कापाने आता जाडसरच कापले आता. आणि तेलात जर परतलं ना लवकर कारलं शिजते. ही आमचा घरगुती काळा मसाला आहे. हे मसाले सारे टाकून ही मिरचीसोबत बनवत आहोत ही मसाला. आता हे तर मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. शेंगदाणे पहिले भाजून घेतले होते, नंतर ह्याला पिसले, ह्यालाही मिक्स करून घेतलेला आहे आता मी. आता इथं आपणाला गरम पाणी टाकायचं आहे. थोडंसं पाणीवरती ठेवून देते गरम होण्यासाठी. पाणी गरम झालेलं आहे. आता मी त्याला मिक्स करून सारं पाणी आटलेलं आहे कारल्यातलं. आता हे गरम पाणी टाकून घेते. आपल्या आवडीप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेतले. आता शिजू देऊ. कधीच कारलं तुमचं कडू होणार नाही. अशा पद्धतीने जर बनवलं ना, अलग अलग तरीकेनं कारले बनवून बघायला पाहिजे. कोणचं बेस्ट वाटतंय ते त्याच्याप्रमाणे आपण बनवायला पाहिजे. हे बघा, हे झालेलं आहे आपलं. आता कोथिंबीर टाकून घेतली आहे मी. हे थंड झाल्याच्या नंतर अजून घट्ट होतं कारलं, त्याच्यामुळं थोडासा मी रस्सा ठेवलेला आहे.
दोन मिनटासाठी झाकून ठेवले इथं. आता आता आपणाला ह्याला काढून थोडासा गरम मसाला टाकणार आहे. कुठंच मी मसाल्याचं प्रमाण जास्त की टाकलं नाही. आपली भाजी तयार आहे. आता इथं प्लेट बनवून घेऊया. गूळ चिंच काहीच टाकायची गरज नाही इथं. प्लेट आता बनवते. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा भाजी कशी बनली ती.